हर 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 हर
महादेव, महादेव.
नमस्कार, मी गीतांजली कोळी धुळ्याहून इथं आलेली आहे. तसे माझ्याबरोबर आहे अ, जुन्नर अ, जवळचे वडील वडज गावातील आमचे शेळके मामा, तसेच आमच्या नंदुरबार येथील भगिनी उषाताई कोळी, तसेच आमचे छत्रपती संभाजीनगरचे माधव बुधवार सर, तसेच आमचे अ, जेटे नांदेड नांदेडचे जेटेवाड सर आणि आमचे नांदेडचे पिल्लेवाड सर, तसेच अ, आम्ही आमचे तमू, तसेच आमचे अनेक बांधव इथं हे आज नऊ ऑगस्टच्या दि- दिनानिमित्त, आदिवासी दिनानिमित्त आज खऱ्या अर्थाने आदिवासींच्या रक्ताने पावन झालेली ही भूमी, शिवनेरीच्या पायथ्याशी, शिवनेरीच्या मध्यावर असणारा कोळी चौथरा, हा कोळी चौथरा आमच्या समस्त आदिवासी जमातीसाठी आणि विशेषतः समस्त आदिवासी कोळी जमात बांधवांसाठी प्रेरणादायी असं हे स्थान आहे. ग- आदिवासी कोळी जमातीचं गौरव असणारं असं हे स्थान आहे. ज्या मातृभूमीसाठी, ज्या आमच्या म- बहुमोल अशा अनमोल हिऱ्यांनी आदिवासी कोळी जमातीच्या सोळाशे शूरवीर सांडलं, त्यांचं शिरस्त्राण मोगला मोला मोगलांकडून अ, जवळजवळ पाच सहाशे वर्षापूर्वी करण्यात आलं. या शिवनेरीच्या अ, शिवनेरी किल्ल्यासाठी त्यांनी, मातृभूमीसाठी त्यांनी बलिदान दिलं आणि या जागेवर त्यांचं शिर सोळाशे अ, आदिवासी कोळी जमात बांधवांचं शिरस्त्राण म्हणजे त्यांचे मुंडके छाटण्यात आले आणि त्या मुंडक्यांच्या जाग्यावर आज हा कोळी चौथरा उभा आहे. आणि ही इतिहासाची अतिशय खूप मोठी असे बलिदान असणारी, आदिवासींचं बलिदान असणारी ही साक्ष आहे. आणि याचा सर्वात मोठा प- पुरावा म्हणजे आमचे आदिवासी कोळी जमात बांधव जे महादेव कोळी होते, मल्हार कोळी होते, टोकरे कोळी होते, ते अतिशय त्वेषाने द्वे- आणि स्वराज्य मातृभूमीसाठी रक्त त्यांनी सांडलं आणि स्वराज्यासाठी लढणारे, मातृभूमीसाठी लढणारे आदिवासी कोळी जमात बांधवांचा हे मोठं असं प्रेरणादायी स्थान. त्या स्थानाजवळ आम्ही आज समस्त महाराष्ट्रातून आलेले आदिवासी कोळी जमात बांधव, महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी जमात बांधव आज इथं येऊन महाराष्ट्रभरातून इथं आज कोळी चौथरा इथं आम्ही त्यांना वंदन केलं, अभिवादन केलं. आणि खऱ्या अर्थाने आदिवासी दिनानिमित्त आज आमच्या महाराष्ट्रातील कोळी जमात बांधवांचा आदिवासी दिन हा येथे साजरा झाला. आणि आमच्या समस्त बांधवांच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्रातील बांधवांच्या वतीने मी या शूरवीर आमच्या आदिवासी कोळी जमात बांधवांना जी ज्यांचं कोळी चौथरा ही साक्ष देण्यासाठी उभा आहे त्यांना मी वंदन करते समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधवांच्या वतीने. हर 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 आदिवासी कोळी जमातीच्या एकजुटीचा आदिवासी कोळी जमातीच्या एकजुटीचा महर्षी वाल्मिक ऋषींचा वीर राघोजी भांगरेंचा, तानाजी मालुसरेंचा, वीरांगना झलकारीबाईंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हर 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 जय आदिवासी,
महादेव, महादेव. विजय असो. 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 महादेव, महादेव. जय आदिवासी.
अमर रहे, अमर रहे, वीर आदिवासी अमर रहे.